शिवसेना युवा सेना युवा सेना चषक दोन हजार पंचवीस क्रिकेटचा महासंग्राम याचे आयोजन करण्यात आले. या मॅचचे आयोजक सिद्धेश जातपकर, श्री सुर्वे, ऋतिक गायकवाड, ओमकार सातकर, सूरज म्हात्रे, शुभम अंगाने, श्रेया ठाकर, शरयू ठक्कर, धवन ठक्कर, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी. या युवासेना चषकमध्ये सोळा संघ खेळायला उतरले होते. या दोन दिवसाच्या मॅचमध्ये विजेत्या क्रिकेट संघांना पहिले पारितोषिक चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस रुपये आणि ट्रॉफी, दुसरे प्राईज बावीस हजार दोनशे बावीस रुपये ट्रॉफी देण्यात आले. असे अनेक पारितोषिक यावेळी खेळाडूंना देण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे युवा सेना जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील, युवा सेना जिल्हा सचिव राहुल म्हात्रे, माजी नगरसेवक जनार्दन म्हात्रे, माजी नगरसेवक महेश पाटील, माजी परिवहन सभापती माजी नगरसेवक संजय पावशे, समाजसेवक संदेश पाटील, महाड विधानसभा सहसंपर्क अधिकारी शाखा प्रमुख अंकित जाधव, महादेव सर, समाजसेवक शुभम आंगणे, गोरख म्हात्रे, अनमोल म्हात्रे, विकी हिंगे, सनी सुर्वे आदी मान्यवर यावेळी युवासेना चषकमध्ये आपली उपस्थिती लावली. यावेळी कॉमेंट्री मनीष बागले यांनी केले. आपण येणाऱ्या नवीन पिढीसाठी हा प्लॅटफॉर्म मिळावा आणि त्यांना आपली कला सादर करता यावी या उद्देशाने आपण या युवासेना मॅच आयोजित केली होती.
विशेषतः राहुलचं मला कौतुक आहे की तो स्वतः सुद्धा हसतमुख असतो पहा, म्हणून ही सगळी टीम त्याच्याबरोबर काम करते आणि अतिशय चांगल्या प्रकारचं आयोजन होतं. दोन दिवस इतके आनंदात गेले काही विचारू नको. आणि प्लेयरसुद्धा, खेळाडूसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने टसल होती. शेवटची तर आपण पाहिली फायनल, काय टसल आली होती ती. आणि अशा पद्धतीचं आयोजन खरं म्हणजे राहुल तू नेहमीच करतोस आणि इथंही पुढं आणि हा टीम टीम मात्र आहे, चांगली टीम आहे आणि त्या टीमचेही मी अभिनंदन करतो. आणि अशा पद्धतीच्या आपण आता आयोजन करणारच आहोत, तर त्यावेळेस आपण अवश्यही करू. हा, सर्व आणि विश विशेषतः विशेषतः समालोचन मनीष आणि मयूर, आपल्याला बाहेर जरी आपण थांबलो तरी इथं खेळ काय चाललेला आहे ते आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने कळतं. आणि मला एक मला एक आश्चर्य वाटतं की त्या प्लेयरचे, इतक्या प्लेयरची नावं कशी काय तुम्हाला बरोबर सांगता येतात? ते सिक्रेट तुमच्याकडेच ठेवा, मला सांगू नका. <laughs> तुमचं कौतुक आणि अशाच पद्धतीचं तुमचं काम असू द्या. Thank you.
The bureau report, Discovery T V News.